ते भाऊ सपोर्ट करतो आपल्याला. ते नाव आहे भाऊचं नाव.
इज- इज्जत काढली आणि आता बोलतो सपोर्ट करतो.
पहिला काजू.
बागेत अरेला व्हिडिओ कॉल तर बघ.
ही इथे, हा इथे.
मागचा ब्रेकच नाही, तिला ब्रेकच नाही मागचा, ओनली पुढचा brake, only risky risky bike.
Sorry sorry sorry.
एक नंबर टेस्ट. हॅलो मित्रांनो, तर पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आता आम्ही जाणार आहे, कुठे जाणार आपण?
काजू खुरायला.
तर आज आम्ही जाणार काजू करायला. तर ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार, तर शेवटपर्यंत बघा. तर चला तिकडेच भेटू पुढे. सोबत आहे मी स्वतः
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
आणि विवेक शेलार, विवेक आणि तिकडे एक गेला विकी. मग बघितलं असेल तुम्ही, आम्ही तिघे. तर आता आम्ही निघाली आमची मर्सडीज.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
तिला मागचा ब्रेकच नाही, तिला ब्रेकच नाही मागचा, ओनली पुढचा brake, only risky risky bike, risky गाडी.
ती दोन्ही आण. तेव्हा तिथं ताटलीच तरी चाललं.
होय लवकर चाल ना. तो काकड्या चोर आहे. मग आपण आहे आपल्यासोबत विक्की,
यम्मी.
विक्की बोहीर.
हा माहित मला उपयोग करू ना म्हणा असं इंटरव्ह्यू घेण्यासाठी.
मला अर्धे दे त्यातले.
ए चोर.
तिथं पकड, खाली वरती पकड. तो बघ अजून एक काकडी चोर. आता काकडी खात खात आम्ही निघणार आहे.
तू काय नाही उकाडू शकत.
चला निघूया. गाडी कोण चालवणार याच्यावर यांचे भांडण चालले. एकदम एकदम थर्ड क्लास काम आहे यांचं दोघांचा. येताना कोण येईल मग?
आता ना मी घेईन ना.
गाडी घेणार मी आधीच सांगतो,
आमची गाडी खूप हवी आहे,
हा
गाडी घेणार.
तिला मागचा ब्रेकच नाही.
येताना.
बोलायला नको लावू गाडी.
तर आता आम्ही निघालोय बाबा. तर आता आमची गाडी स्टार्ट झालेली आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है.
शेवटी घेतलीत ना, शेवटी घेतलीत ना, घेतलीत ना, शेवटी घेतलीत ना.
तुम्ही हातात नाही लावायचो गाडीला, गाडीला हातात नाही लावायचो.
करू का? ओ मा गुड.
ए मरू. ए, इज्जत मध्ये गाडी इज्जत मध्ये.
इकडे बघा ना कॅमेऱ्यामध्ये, Beauty of nature. तर आता निघालो आम्ही, अर्धा रस्त्याला पण नाही पोहोचलो अजून. तिथून अजून दोन किलोमीटर, दोन किलोमीटर असेल ना.
हा
सनसेट बघू शकता तुम्ही तिथे, खूप असा सुंदर दिसतोय तो.
रोड जाम कर.
बघायला तरी कुठल्या
नेचर ऑफ विलेज.
लोगो असतो व्हाईट गाडी, मर्सिडीजचा लोगो असतो थार सारखी.
तर इकडे एकदम शांत वाटतंय, जास्त गाड्या पण नसतात या रोडला. एक नंबर वाटतंय इकडे, जास्त गाड्या नसतात, काय नसतात, एकदम मन प्रसन्न वाटतो.
चाललोय आम्ही. तर आम्ही तर आता आम्ही या टकल्या विकीला घेऊन चाललोय.
तिथे करू नको.
गप्प ना होईल ना का मी
तर आता आम्ही आमच्या तल्यावर पोहोचलोय. तल्यापासून पण एक एक दीड किलोमीटर अजून. कसं वाटतं तुला आता नेचर काय आला?
तो पण आपला विकी भाऊ या गाडी नीट काय चालवत नाही. आम्हाला काय वाटत नाही सुखरूप आम्हाला तिथपर्यंत पोहोचवेल.
गाडी घे, गाडी घे, घे गाडी घे ना मग.
देवाची कृपा कुठपर्यंत आम्हाला पोहोचवतो.
एवढं बोलतो, गाडी घे ना मग.
आम्ही देवाला हीच प्रार्थना करतो आणि आम्हाला तिथे सुखरूप न्यावं आणि सुखरूप घरी घेऊन यावं.
घे गाडी.
अरे चला ना भाई, अंधार होईल ना भावांनो आपल्या.
चालू नाही थांबवली का
नुसती यांची प्रत्येक चिंदी चिंदी गोष्टीवरून फालतू रे असते.
मी डबल आपल्याला इथं पण यायला पाहिजे कंडा घाला.
सगळं खाऊ आपण. ऑफ रोडिंग चालू आली आता आपली.
तू तू आम्ही तुला इंडियाला
नो नो
हे बघ आल्या डबल.
इकडून वर्ष रस्ता आहे रे. खरंच आहे का पण? नोन नाही गाडी पडली आमची इथं.
अरे थांब ना,
थांब ना, बसू दे बसू दे ना.
अरे पुढे बघ गेलाय.
नाही आहेत ना, आहेत ना रस्ता.
रस्ता
तर इकडून आम्ही पहिल्यांदा आलो खूप दिवसातून. तर रस्ता चालू आहे का बंद आहे ते पण माहित नाही आम्हाला. हे कोणी असं करून लावलं इथं?
झालंय.
बंद करतो एकदम ऑफ रोडिंग ना, प्लस आमच्या गाडीला मागचा ब्रेक नाही, ओनली पुढचा ब्रेक आहे.
काय
ए, थांब.
चल चल ना.
तुम्ही मजाक करू नका आता.
नाही नाही मजा, only serious serious mode on.
Okay bro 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 ले रा ले रा.
बोलो
वर्षातून एकदा आपण जातच ना काजू भरला. मागच्या वर्षी पण गेलो ना, मागच्या वर्षी जास्त काजू नव्हते भेटले, कारण की आम्ही जाम लेट गेलो गेलेलो.
वा काय सीन आई शपथ ना. मुलं चौका घालू नको जरा, जास्त बोलू नको.
अरे भांडणं कमी करा जरा, पोचतो आपण आता. विकी आपल्या गाडीला ब्रेक नाही भावा, आपल्या गाडीला ब्रेक नाही.
अरे ब्रेक नाही जाऊ पण ना काय बसतील ना खाली चल वरती चाललंय.
चल लांब आहे अजून, लय लांब आहे अजून, लय नाही म्हणजे थोडाच लांब आहे. तर चला डायरेक्ट तिकडे भेटतो आता तुम्हाला.
काम झालाय माझा.
तर मित्रांनो हा रस्ता बघू शकता, एवढा चांगला रस्ता असताना पण आम्ही तिकडून आलो, पण तिकडून पण एक नंबर मजा येत होती.
अरे ते गाडाला येत
आमची गाडी थार आहे हे माहित झालं आम्हाला आज. काय वाटतं विकी तुला?
सायकल चांगला साईडला घे ना.
ए हा रस्ता बंद. हॅलो मित्रांनो, तर आता आपण पोहोचलो काजूच्या बागेच्या इथे जस्ट.
ते बघ रे, तिथे गेलतो तेव्हा कसं दिसत ना. आता बघ
कशी चर्चा झाली तुमची? तरी बघू शकता समोरच आहे काजूची बाग.
तिथे आपण मागच्या वर्षी आठवते का तुझ्या रील्स करायला गेलतो तिथं.
मागच्या वेळेस नाही का, आताच.
आता झाले असतील पंधरा वीस दिवस,
तर
झुम करून दाखव असं, झुम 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 झुम.
पंधरा वीस दिवस झाले.
तर काजू तर मला काही दिसत नाही इथं. तर बघू आतमध्ये जाऊन.
गाडीची चावी काढली का रे?
काजूच्या बागेत आत्ताच जस्ट इंटर टाकले, बघू शकता किती झाडे तिथे काजूची.
गाडी चावीत होता तू.
तर बघूया आपल्याला भेटतात का.
हो इथं आहेत माणसं.
आपल्याला काय करायचं.
काजूच आम्हाला काजूच बिया नाही का?
तर यावर्षी
तुझं प्रतीक नाही पहिलं उद्घाटन
तर विवेकला आपला काजू भेटलेला दिसतोय. झाडावर आहेत कुठे कुठे, तर बघू शकता तुम्ही.
दाखव ना हो ना मग दाखव ना तुला तीन
हे विवेक, तो बघ किती मोठा आहे वरती. तर थांबा, झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, आहेत काजू आहेत, थोडेफार काजू आहेत तिथे.
इकडे इकडे प्रतीक यो बघ, यो बाजी कॅमेराच्या व्ह्यू मध्ये
कोण बोलणार नाही ना आपल्याला. तर बघू शकता आता आपल्याला काजू दिसलाय.
सिनेमॅटिक सीन.
कुठे रे?
तर कसं वाटतं आपल्याला काजू आल्यासारख्याला? आपल्याला काहीतरी दिसलेत काजू, म्हणजे आपल्याला खायला भेटतील का वाटतं तुला?
ओके भेटतील पुढे चला अजून.
नाही पुढे नाही आले, याला पाड पहिले, याला पाड.
हा पाडायचं
अरे काय इथं बांबू तिकडून येतील ती जावं.
तर बा आपल्याला काजू भेटले दिसलेले आहेत आता, बा मोठे आहेत मस्त.
येऊ दे ना. तुला कोण बोलणार रे? आम्हाला कोण बघेल ना.
तर बघू शकता असेच खूप झाड आहेत तिथं खूप.
जय श्री
तर आपल्याला खायला भेटलं पाहिजे, जास्त नको आपल्याला.
तरी ब्लॉग बघितला ना, असा बोललो आता.
हे पाड ना पटकन.
याला पडायचा प्रयत्न चालू आहेत आणि याच्यात होईल का वेळ शक्य असं वाटत नाही.
अरे तुला कधी काही पारता आलंय का?
थांब ना, मी पाडतो ना.
आजपासून काही पारलाच नाही.
यांच्यात काही शक्य नाही, याच्यात तर शक्यच नाही.
तुम्ही थांबा, पाडायचे.
प्रयत्न चालू आहेत दोघांचे, पाडायला चाललाय की
डोक्यात
पाडतो, पाड. इकडे घे रे.
इकडे गेलो, इकडे बोलायचं. डायरेक्ट कॅचच घेतली.
पहिला काजू, पहिला काजू,
बी बोल ना
अरे गु खातो, सॉरी सॉरी सॉरी.
एक नंबर टेस्ट, एक नंबर.
याला तर उद्योगच नाही.
काजूची बी काजू.
मी खाल्ला पण लगेच खाल्ला पण मी पारला ना. जलेबी
तुला बोललो ना मी पाडीन.
तर याच्यात काय भरलं का?
हा गु खातोय. हा बोललो मी. हा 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 एक मिनिट तेरा.
चला
मी पुढे जाईन, त्याला काय पण बोलतो ब्लॉग मध्ये. विवेकने आपल्यासाठी काजू आणलाय. एवढा घातने पाहिला होता ना, एक नंबर होता. त्याच्या घशाला थोडा हे वाटतो. हे वरचे काजू बघू शकतो तुम्ही किती आहेत. खूप खूप म्हणजे खूप काजू आहे तिथे. आता थोडा अंधार झाला म्हणून दिसत नसेल. खूप काजू आहेत, फुल पिकले सगळे.
आता दोन केची घेतली धर
विवेकने बघू शकता किती कुठले. विवेक रानटीच आहे आमचा.
दलिंद्रिया.
जे पक्के मोठे असतात ना ते जाम भारी लागतात. मी तेच शोधतोय. ते बघा कुठलं भेटतील ते कुठं बाय. आपल्याला रॉयल मोठे पाहिजे, भारीतले पाहिजे एकदम. दोनच खायचे पण ब्रँडेड खायचे. मला बघू भेटतात का पुढे. माणसं आहे तिकडे. हा मस्त इथे मोठे आहेत दगड फेकायचं. चला खालीच बघू तिकडे, खालीच बघू. तिकडे काजू भेटलाय बाबा. अरे हातात कुरलास तू.
अरे
तो बरोबर नाही लागणार मला वाटतं. हे बरोबर नाही विवेक. पहिलाच झाडाला होता ना ते जाम भारी होतं, मला जे आवडलं होतं ते.
दरी बी धर तो भरात काय लागले म्हणजे कार पहिले दलिंद्रे.
तर खूप मोठी बाग आहे, खूप मोठी काजूची बाग आहे. किती वर्ष पूर्ण जुनी असेल ना?
खूप जुनी.
जाम जुनी. तर आपण चला खुडू थोडेफार काजू भेटतो मला पुढे.
हम्म
मला कालच्या खाली बघ किती मोठा काजू भेटलाय. खाऊन बघतो याला. हम्म भारीच लागतो.
तो बघ एक आणलाय आम्ही याला, फिरतो कुठल्या कुठं, मग विसरतो बोलतो कुठं गेलो तुम्ही.
परत त्या झाडाजवळ आलो, कारण तिथले काजू मी पहिला खाल्ला, माझ्या जाम भारी लागला. तर परत तिथे आलो मी. दोन काजू दिसतात मला, ते पाडीन म्हणजे पाडीनच मी. दोन्ही मस्त दिसतात एकदम मोठे. पाडतो दाखवतो तुम्हाला. करू व्हिडिओ चालू का? लांबचा घे. अजून दिसला मी दिसलो
चालूच आहे, चालूच आहे, दिसत पण नाही तो.
तोंडाच दिसतो मी. एक भेटलाय हा माझं नाही.
हॅलो हॅलो हॅलो, हा बोला बोला. काजूच्या बागेत.
दोन मोठे मोठे मला बाय भाई इथले काजू एक नंबर लागतात. घे तुला एक, एक तुला पाडू.
हॅलो हॅलो, काजूच्या बागेत अरेला व्हिडिओ का तर बघ.
उलटा करला, सॉरी. ही इथे, हा इथे.
कसा लागतो विकी? तुला सगळ्यात टेस्ट भारी लागली, तिथल्या भारी वाटलं, इथलं भारी वाटलं सांग.
आम्हाला काल
याची टेस्ट कशी सांग सगळ्या काजूंपेक्षा
एक नंबर.
भारी वाटले.
ते फुल
मी जास्त नाही खाल्ले, दोनच खाल्ले,
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
पण इथलंच भारी लागतात. त्या झाडाचं नाव लिहून घे रे, कधी आलो ना इथलंच खात जाऊ. वेग निघाता का आता?
जाऊ चाललं
एक पिशवी आमची छोटीशी भरले
इथं मला नाही दिलं तुम्ही तिथले.
इथं आहे बघ, एक आहे बघ, पाठ दिला
तर
कोण काढलो
पिशवी एक धरून ए यल राहू दे मोरी टाकल्यात ना ती आहे की नाही खराब होता ना तिथे टाक. सुधारणार नाही कधी. कुठे रे इथे?
बघा आदिवासी बघा, बिया चोर चाला.
मला बोलतोस तू लिपमान युट्यूब चॅनल घेऊन तुला रोस्ट करेन मी.
अरे घे दोघं, तुला बोलतो तुला बोलतो तुला
आता बघ तू रोस्ट करतो तुला,
ए प्रदीप कुठे?
बघ ना असेल कुठेतरी.
म्हणजे
असा रोस्ट करीन ना
हे याला काटे
बिना काय रे तो डायलॉग काय मिरची मॅडम मधला डायलॉग काय बिना कोर्ट मध्ये.
खाण्यात जलतो माझ्या, मी माझ फेमस होईल ना मी म्हणून जलतो जलतो माझ्या माझ्या जलतोय फेमस होईल ना मी म्हणून जलतो.
आयुष्यभर सॉरी सॉरी सॉरी, मला माफ कर.
नाही रे भाऊ, भाऊ आहे आपला जो ऐका भाऊ आहे आपला, आज जी व्हिडिओ शूट होते ना तर त्याच्याच फोन मध्ये होते. भाऊ सपोर्ट करतो आपल्याला. तर नाव आहे भाऊचं नाव,
इज्जत काढली आणि आता बोलतो सपोर्ट करतो.
आपण भाऊ आपल्याला सपोर्ट करतो. आधी याच्या फोन मध्ये बनवायचं तुम्ही, याच्या फोन याच्यामुळे माझे दोन हजार सबस्क्रायबर झाले, <laughs> म्हणजे दोनशे दोनशे.
बस याचा
तर आम्ही तुम्ही बघितलं असेल जास्त करून ब्लॉग मध्ये आम्ही तिघे ते चौघे असतो.
ना.
आम्ही तिघे आणि विजय असतो. तो आता गेला कुठेतरी खेळायला ना.
विपुल कुठे ठेवला
आमचा आमचा विपुल पण असतो. विपुल तो आता गेला वाशिंदला राहायला गेला तो. आम्ही चौघे पाच जण असतो, पण फुल एन्जॉय असते आमची.
आम्हाला
तुला तिथं आहे मोठे मोठे काजू.
इकडे आता व्हिडिओ करूया. इकडे या बाजू. हा नको डोला मला
ओ my God, डोक्यात पडायला पाहिजे काठी
लगेच मोठा खायला गेला तर ठीक आहे.
भाई. आपला काम असतो खायचा. हे कसे टेस्ट
एकदम भारी, अप्रतिम.
A few moments later.
विवेक बघ किती काजू घेऊन आलाय विवेक. दुकान टाकतो काय?
तुमच्यासाठी करायला लागतंय.
हो आमच्यासाठी.
हे पकड जरा दोन मिनिटं. तर तुम्ही बघू शकता, मला हे पिवले काजू भेटले दोन या झाडावरून. त्या साईडून मी अशीच दगड फेकली, मला दिसले होते, लगेच पडले दोन. तर पिवले काजू खायला पण खूप भारी लागतात, लालपेक्षा पिवले का भारी लागतात. तर बघतो खाऊन, चला.
Two thousand years later.
तर मित्रांनो, खूप मजा आली, खूप काजू खाल्ले, दोन पिशवी काजू पण घेतलेत. बघू शकता, एक पिशवी आणि ते अजून तिकडून घेऊन येत आहेत. तो विकीच्या हातात पण एक पिशवी आहे. तर खूप मजा आली, खूप काजू खाल्ले. तर व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Hold me close till I get up. Time is.